नमस्कार आपण पाहत आहे गुरुधर्म न्यूज लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लातूर जिल्ह्यात पोलिसांचे कोमिंग ऑपरेशन ठिकठिकाणी थीक नाकाबंदी व रूट मार्च सातशे गुन्हे दाखल एक कोटी तेवीस लाख पस्तीस हजाराचा मुद्देमाल जप्त सहा आरोपी हद्दपार दोन हजार चोवीसची लातूर लोकसभा निवडणूक शांततेत आणि निर्मितपणे पार पडावी यासाठी लातूर पोलीस दलाने पोलीस पोलीस अधीक्षक मुंडे अपर डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली एक फेब्रुवारी ते मार्च या दिवसाच्या कालावधीत ऑपरेशन राबवले या दरम्यान अवैध धंद्यावर कारवाईची विशेष मोहीम राखून सातशे गुन्हे दाखल करण्यात आले असून एक कोटी तेवीस लाख पस्तीस हजार रुपयाचा मध्यमाल जप्त केला आहे तसेच गुन्हेगारावर प्रतिबंधात्मक कारवाई केली आहे जिल्ह्यात ठिकाणी व रूट मार्च काढून जनतेत सुरक्षिततेची भावना निर्माण करण्याचे काम केले आहे लोकसभा निवडणुकीसाठी लातूर पोलीस दल सर्व अर्थाने सज्ज आहे अशी माहिती आज सव्वीस मार्च दुपारी एक वाजण्याच्या दरम्यान लातूर पोलीस दलाने एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे गुरुधर्म न्यूज लातूर